नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. कोलकात्यातल्या महिला डॉक्टरवरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणाची दखल सर्वोच्च न्यायालयानं घेतली असून आज त्यावर सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय पीठासमोर ही सुनावणी होणार असून न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा हे या पीठाचे सदस्य आहेत. दरम्यान सर्व केंद्र सरकारी रुग्णालयांमध्ये सुरक्षितता व्यवस्थेत पंचवीस टक्क्यांनी वाढ करण्यास केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. या घटनेनंतर राज्यातल्या निवासी डॉक्टरांच्या बेमुदत संपाचा आज आठवा दिवस आहे. सर्व सरकारी वैद्यकीय महाविद्यालयं आणि रुग्णालयं सुरक्षित झोन घोषित करावीत आणि केंद्रीय आरोग्य सेवा संरक्षण कायदा लागू करावा या मागणीवर निवासी डॉक्टर ठाम आहेत. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत सहभागी होत असलेल्या खेळाडूंशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल संवाद साधला. पूर्ण आत्मविश्वासानं मैदानात उतरा, विजयापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही अशा शब्दात त्यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. खेळांकडे बघण्याचा देशाचा दृष्टिकोन आता बदलला असून पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांनाही सारखंच महत्त्व दिलं जात आहे. यापूर्वी दिव्यांग खेळाडूंना दुर्बल मानलं जात होतं, मात्र आपल्या सरकारनं ही धारणा बदलली आणि खेळाडूंसाठी विविध सहाय्यक योजना आणल्या असं पंतप्रधान म्हणाले. अठ्ठावीस ऑगस्टपासून या स्पर्धांना सुरुवात होणार असून भारतानं चौऱ्याऐंशी खेळाडूंचं आतापर्यंतचं सर्वात मोठं पथक या स्पर्धेसाठी पाठवलं आहे. हे खेळाडू बारा क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होतील. पंतप्रधान मोदी उद्या बुधवारी पोलंड आणि युक्रेनच्या तीन दिवसांच्या दौऱ्यावर जात आहेत. भारताचे पंतप्रधान पंचेचाळीस वर्षांनंतर पोलंडला भेट देणार आहेत. त्यामुळे ही भेट ऐतिहासिक असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाच्या पश्चिम विभागाचे सचिव तन्मय लाल यांनी दिली. मंकीपॉक्सचा जगातला वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता देशातही प्रशासन सतर्क झालं आहे. देशात सर्व आंतरराष्ट्रीय विमानतळांवर तसंच दोन आंतरराष्ट्रीय सीमांवर आरोग्याच्या दृष्टिकोनातून सज्जता ठेवण्यात आली आहे. तसंच दिल्लीतल्या तीन रुग्णालयांना मॉडेल रुग्णालयं बनवण्यात आलं असून या रुग्णालयांमध्ये विलगीकरण विभाग बनवण्यात आला आहे. नागपूरच्या नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट आणि मॉरिशस सरकार यांच्यात काल मुंबईत सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. मॉरिशसचे केंद्रीय मंत्री ॲलन गानू आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा करार झाला. या करारानुसार मॉरिशसमधल्या कर्करोग रुग्णांना नागपूर इथल्या नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट आंतरराष्ट्रीय दर्जाची वैद्यकीय सेवा देणार आहे. तसंच तिथल्या रुग्णालयांमधल्या आरोग्य कर्मचारी, परिचारिकांना प्रशिक्षणाची जबाबदारी या इन्स्टिट्यूटला दिली आहे. फेलोशिप मिळवण्यासाठी संशोधक विद्यार्थ्याकडून पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताना संशोधक मार्गदर्शकासह तिघांना काल छत्रपती संभाजीनगर इथं अटक करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मार्गदर्शक डॉक्टर एराज सिद्दीकी यांनी संशोधक विद्यार्थ्याकडून सह्या करण्यासाठी दरमहा दहा हजार रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रार संबंधित विद्यार्थ्यानं केली होती.
हिंगोली जिल्ह्यातल्या ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ इथं काल तिसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त देशभरातून आलेल्या भाविकांची मोठी गर्दी झाली होती. सायंकाळी उशिरापर्यंत एक लाखापेक्षा अधिक भाविकांनी श्री नागनाथाचं दर्शन घेतलं. पहाटे दोन वाजता विश्वस्तांच्या हस्ते महापूजा करून मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं होतं. जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव तालुक्यातल्या पिंपरखेड गावात अल्पवयीन चार सख्ख्या भावंडांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. मोठी बहीण भांडी घासण्यासाठी धरणाच्या काठावर गेली होती. तिचा पाय घसरून ती पाण्यात पडली. तिला वाचवण्याच्या प्रयत्नात उर्वरित तिन्ही भावंडही पाण्यात पडली, असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. राज्यात अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर काल पाऊस झाला. यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला तर काही ठिकाणी गारपीटही झाली. पुणे जिल्ह्यातही मुसळधार पाऊस पडला. नाशिक शहरासह जिल्ह्यात बहुतांश भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. शहरातले अनेक रस्ते जलमय झाले होते. बीड जिल्ह्यात शिरूर तालुक्यात डोंगरपट्ट्यात जोरदार पाऊस झाल्यानं नगर रस्त्यावर तयार होत असलेला पूल वाहून गेला. यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. तर जेसीबीच्या सहाय्यानं नवीन पुलाचं काम तात्काळ सुरू करण्यात आलं. राज्यात आज कोकणात मेघगर्जना, विजा आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.